मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. प्राची क्लासेसतर्फे भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात. सोमेश्वर कॉलनी येथील प्राची क्लासेसतर्फे भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहण आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्राची क्लासेसतर्फे संचालक अतुल पांडे सर, प्रमोद पांडे सर, संदीप पंडित तसेच भूषण पगार, रुपेश अंबालकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दे. भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत भारत माता के वंदे, जोर से बोले वंदे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते महेंद्र शिंदे, KL Maske sir, DL Maske sir उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
कम है तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी है, सारे जहां पे भारत.
या कार्यक्रमासाठी रघुनंदन रेसिडेन्सी परिवाराचे विशेष सहकार्य लाभले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी तिरंगा वेशभूषा परिधान केल्या होत्या. कार्यक्रमाचे ते विशेष आकर्षण बनले.
नाम से बिजी है, बहुत बड़े लेवल पे है. साथ ही साथ ज्वेलर्स का उनका दुकान भी है सुवर्ण तीर्थ करके. और जितने भी लेडीज हैं, बहुत सारी लेडीज को गोल्ड पसंद होता है, बहुत सारी चॉइस होती है उनके पास. ऐसा है कि गोल्ड लेके जाइए, बाद में पैसा भरिए, बहुत अच्छे अच्छे ऑफर्स होते हैं. तो अजय सर को मैंने सिर्फ एक बार बोला, सर प्लीज आइए. हाँ, अगर आप लोगों को गोल्ड के इंटरेस्ट होगा तो प्लीज एक बार विजिट करके देखिए. सुवर्ण तीर्थ नाम है कनाडा कॉर्नर पे. अच्छा, मैंने किसी का प्रमोशन का कोई पैसा नहीं लिया हुआ है जो <laughs> हाँ, तो अजय लोखंडे सर के लिए एक बार जोरदार तालियों के साथ स्वागत.
देशभक्तीपर गीते, देशभक्तीपर नृत्य यामुळे या कार्यक्रमाचे संपूर्ण वातावरण देशभक्तिमय बनले होते, असे प्रतिपादन ॲडव्होकेट महेंद्र शिंदे व अजय लोखंडे यांनी आपल्या भाषणात केले.
जे उत्तर प्रदेशमध्ये आपलं जे अयोध्या आहे, तिथे आपलं मंदिर मोठ्या याच्यामध्ये साकार झालेलं आहे. तर हे जे साकार झालेलं मंदिर आहे, ते आपल्या पूर्ण भारताने, पूर्ण जगाने तो साजरा केलेला दिवस आहे. तर त्याबद्दल आपण सर्व जे काही करतो आहोत, पुढे जायचं आहे आपल्याला, तर आपण त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानले पाहिजे की मंदिर आज आपलं होत आहे. ह्याचबरोबर कार्यक्रम जो सर ठेवतात आणि सर्वांना बोलवतात, तर ह्या प्राची क्लासेस चे प्रमोद सरांचं आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व स्टाफ मेंबर अतुल सर असतील, त्या सर्वांचाच मी धन्यवाद मानतो. आम्हाला इथे बोलवलं, सर्वांना आम्हाला इथे मान दिला, त्याबद्दल क्लासचं धन्यवाद. त्याचबरोबर मुलांचे धन्यवाद. मुलांनी खूप चांगला डान्स केला, खूप चांगलं सॉन्ग बोलले. आणि भारत की बेटी, तो आज भारत की बेटी है जो तिथे 26 जानेवारी जे तिथे लाल किल्ल्यावर आज आपला हे करते, म्हणजे जे प्रेसिडेंट आहे.
या कार्यक्रमासाठी तोयज रॉय, अनिश अवस्थी, आदित्य सिंग, रितेश धरपडे, अंकित ओम आरोटे या विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रसंगी दीपक आरोटे, अविनाश सोनवणे, प्रशांत आहेर, बाबासाहेब मिसाळ व अन्य मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचलन रीता पंकज रॉय यांनी केले. संचालक अतुल पांडे सर, प्रमोद पांडे सर, संदीप पंडित यांनी आभार मानले. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.